हॅलो.
हा मॅडम.
बोला सर.
हा मॅडम, मी तुमचा नंबर घेतला होता बघा, पेपरमध्ये बघितलं तुमचा मॅट्रिक सेक्शनमध्ये, म्हणून तर मी तुम्हाला कॉल लावला बघा. तर मॅडम, माझं लग्न जुळत नाही बघा.
हा, तुम्ही लग्नासाठी मुलगी शोधताय का?
हा, हो ना मॅडम.
अच्छा सर, जॉब काय करता तुम्ही?
अहो मॅडम, जॉब म्हणजे काय आता हे नवीनच?
अहो, तुम्ही व्यवसाय कुडाला करता?
हा, तसं म्हणा मॅडम, जॉब मला काही कळणार नाही. हे आपले गावठी माणसं मॅम आम्ही. तर मॅडम, आमचा खूप मोठा एक सक्सेसफुल व्यवसाय आहे. मॅम, मी शेळ्या सांभाळतो बघा मॅडम.
अच्छा.
अहो मॅडम, मी एक मुलगी बघतोय बघा, जी सुंदर असावी, पैशाने श्रीमंत असावी. मॅडम, मला एक मुलगी बघायची बघा, पण मुलगीच भेटत नाही. तुम्हीच काहीतरी करा. मी तुमच्या पेपरमध्ये बघितली होतं जाहिरात, तर म्हणून मी तुम्हाला कॉल लावला मॅडम.
अच्छा सर, आणखीन काय आहे का तुमच्या अपेक्षा?
अहो मॅडम, अपेक्षा तर खूप मोठ्या आहे माझ्या. परत ती श्रीमंत घरातली असावी.
सर, मोठ्या घरातली का?
अहो मॅडम, मोठ्या घरातली असल्यावर कसं असतं बघा, ताण नसतो. म्हणजे अडी अडचणी टायमाला पैशाचा ताण नसतो बघा मॅडम. त्यामुळे ती सुंदर असावी, परत मोठ्या घरातली असावी आणि सुसंस्कृत पण असावी. त्यासाठी मॅडम, एखादी मुलगी बघा तुम्ही माझ्यासाठी.
बरं सर, बघते मी, तुम्हाला कळवते बघा.
हो मॅडम, नंतर का होईना चालन, कळवा, पण नक्की कळवा बरं का.
बरं बरं सर.
हॅलो.
बोला ना.
अहो मॅडम, तोपर्यंत एखादा तात्पुरता एखाद्या मुलीचा मोबाईल नंबर द्या ना हो मॅडम.
सॉरी सर, कारण की आम्ही मोबाईल नंबर नाही देऊ शकत तुम्हाला.
अहो मॅडम, प्लीज द्या हो. नंबर दिल्यावर मला तोपर्यंत तरी टाइमपास जाईल माझा. प्लीज मॅडम, बोलल्यावर थोडासा चांगलं वाटतं हो मॅडम. एखाद्या मुलीचा तोपर्यंत नंबर द्या.
सर, ते तुमचं सगळं खरं आहे, पण सॉरी, तुम्हाला मी नंबर नाही देऊ शकत.
बरं, चालतंय मॅडम. बरं ऐका ना मॅडम, तुमचं लग्न झालं का हो?
नाही सर, माझं अजून लग्न नाही झालं.
बरं मॅडम, माझ्याबद्दल तुम्ही विचार करू शकता का काही?
अय बाबा, ठेव फोन, भलतच डोकं लावतोय तू.
अहो मॅडम, बघा ना हो, मी खूप निर्व्यसनी माणूस आहे हो. माझ्यासाठी काहीतरी बघा ना मॅडम.
बरं, बघते, तुम्हाला लवकर कळवते बघा.
हो, ऐका ना मॅडम. बरं, जाऊ द्या मॅडम, पण माझ्याशी थोडं बोला हो.
हा.
मुलगी बोलल्यावर मला थोडस चांगलं वाटतं हो मॅडम.
तू याच्यासाठी फोन केला काय मला बोलायला?
थोडं. अहो मॅडम, तसं नाही हो, पण थोडं मुलीशी बोलल्यावर मला थोडं बरं वाटतं हो.
काय बरं वाटतं बाबा, डोकं नको खाऊ रे बाबा, ठेव रे फोन.